नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण काय बनवणार आहोत? अंड्याची भुर्जी. तर अंड्याच्या भुर्जीसाठी मैत्रिणींनो काय घेतलं आहे, हे 2 अंडे घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट, हळद आणि थोडं मीठ घेतलेलं आहे. तर आता ही अंड्याची भुर्जी कशी बनवत आहे मी ते तुम्हाला मैत्रिणींनो दाखवत आहे. झटपट आणि खाण्याला एकदम चविष्ट अशी मस्त अंड्याची भुर्जी आज आपण बनवत आहोत. तर चला आता आपण बनवूया मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, प्रथम आपण तवा ठेवलेला आहे, त्याच्यात पहिलं 2 डबक्या तेल टाकायचं. 2 डबक्या तेल टाकल्यावर असा कांदा टाकायचा. मस्त कांदा टाकायचा. मग थोडंसं ह्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आपण. चांगला कांदा असा परतून घ्यायचा, लाल जरा थोडासा असा कांदा कच्चा राहिला नाही पाहिजे, तर मग तो दाताखाली पचापचा लागतो. तर चांगला असा मस्त परतवायचा कांदा. आता त्याच्यात कांदा तर परततो, पण चव येण्यासाठी कोथिंबीर बी द्यायची टाकून, म्हणजे कोथिंबीर बी शिजल्या जाते आणि मस्त अशी चव लागते. आता हे चांगलं असं परतत आहे. बघा, तर हे मस्त खमंग चांगलं असं खमंग असं चांगलं करतलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण हे काय टाकणार आहोत, आता हळद, मिरची आणि मीठ टाकलेलं आहे. हे चांगलं असं मस्त परतून घ्यायचं. तर मैत्रिणींनो, मी अंडे फोडायला मी एका हातात मोबाईल धरलेला आहे, तर जरा वेळ मोबाईल ठेवून अंडे फोडते, तर मला फोडता येईना एका हाताने. तर आता याच्यामध्ये आपण खमंग असं मस्तपैकी तळलेलं आहे आपलं हिरव्या मिरच्या, थोडं लाल तिखट, हळद, मीठ, कांदा आणि थोडं कोथिंबीर. आता त्याच्यावर आपण मस्त 2 अंडे सोडणार आहोत. तर मस्तपैकी हे अंडे आपण सोडलेले आहे.
तर अंडे त्याच्यावर असे मस्त पसरून घ्यायचे, मस्त भुर्जी तयार होते. अंडे एकजीव झाले ना तेवढ्या कांद्याला, मग छान भुर्जी बनते. नाही तर काय, अंडं वरून सोडलं, लगेच हलवलं, तर मग ते काय टेस्ट येत नाही. तर त्याच्यासाठी असे मस्त असे पसरून घ्यायचं अंडं आणि असं बारीक बारीक नाही करायचं, ते खाण्याला एकदम व्यवस्थित वाटत नाही. तर त्याच्यासाठी असं जाड जाड खापा खापा अशा ठेवायच्या. हे बघा, तर आपली अंडा भुर्जी बघा कशी बनते, मस्त झणझणीत आणि चणचणीत. आता आपण उलथून घेऊया. हे बघा, हे बघा, अशी उलथून घ्यायची. हे बघा, आणि मग असे असे तुकडे तुकडे असे करायचे, लय नाही करायचे, थोडे बारीक असे मध्यमच करायचे. मग तर ही अंडा भुर्जी तुम्ही पोळ्याबरोबर खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. अशी अंडा भुर्जी तुम्ही तयार करायची. आता ही अंडा भुर्जी आपली तयार झालेली आहे. बघा किती छान अशी तयार झाली, खमंग अशी मस्तपैकी अशी तयार झालेली आहे आपली अंडा भुर्जी. तर ही आपली अंडा भुर्जी तयार झाली आहे. बघा अशी किती छान अशी आपली अंडा भुर्जी ही तयार आपण केलेली आहे. या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा किती मस्तपैकी अशी साधे आणि सोपी, पावाबरोबर बी खाऊ शकतो आपण, पोळीबरोबर बी, भाकरीबरोबर बी खाऊ शकतो. तर ह्या पद्धतीची मी अंडा भुर्जी बनवलेली आज आहे. ब्रेडबरोबर बी खाऊ शकतो आपण. मैत्रीण, लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे दुसऱ्या वेळेस मी माझ्या साध्या आणि सोप्या रेसिप्या तुमच्यापुढे घेऊन येत आहे. आजची रेसिपी साधी सोपी अंडा भुर्जी.